या शर्यत संघाच्या वतीनं आपल्या राज्याचे कर्तृत्ववान आणि लोकनेते मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असलेली ही बैलगाडी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आज सकाळीच जेव्हा ही बैलगाडीची स्पर्धा चालू झाली, त्या चालू करण्यासाठी आलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय चंद्रकांत दादा, सन्माननीय गोपीशेठ पडळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले किसान मोर्चाचे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय गणेश तात्या भेगडे आणि ज्यांनी ह्या स्पर्धा घेण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे ते संदीप बाबा गिड्डे पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे सदस्य सन्माननीय मिलिंद बापू कोरे, सन्माननीय अनिल लोंढे सर, आसिफभाई मकानदार, महेशजी पाटील, स्वप्नील भैया पाटील, उदयनराजे भोसले, छायाताई कोळेकर आमच्या नागोळीच्या सरपंच, तानाजी यमगर माजी जिल्हा परिषद सदस्य, रमेश कोळेकर अध्यक्ष राजमाता बैलगाडा शर्यत संघ, सन्माननीय धनाजी शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि स्टेजवर उपस्थित असलेले सगळेच सन्माननीय, खास करून जिल्हा परिषदेचे ॲडिशनल सी ओ, त्यासोबत आलेले जिल्हा परिषदेचे सगळे पदाधिकारी, ग्रामसेवक संघाचे स-, संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि आपण या ठिकाणी उपस्थित असलेले बैलगाडा शर्यतीचे प्रेमी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी आपण सगळेजण माझं भाषण ऐकण्यापेक्षा या बैलगाडा स्पर्धेसाठी आपण सगळेजण आलेला आहात. आज देशा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या महाराष्ट्राला विकासाभिमुख भूमिका घेऊन पुढे जात असताना त्यांचा पंचावन्नावा वाढदिवस साजरा झाला आणि तो वाढदिवस साजरा होत असताना आपण सगळ्यांनी बघितलं, माझा वाढदिवस फ्लेक्स बोर्ड लावून पेपरला जाहिराती देऊन किंवा उत्सव म्हणून साजरा न करता माझा वाढदिवस सेवा दिन म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि अख्ख्या राज्यातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सेवा कार्यामध्ये लागला. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाच्या अध्यक्षांकडून वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा आव्हान केलं आणि मला वाटते देशाच्या इतिहासामध्ये एका दिवशी एका कार्यक्रमामध्ये एवढं मोठं रक्तदान कधी झालं नव्हतं. मला वाटतं जगामध्ये असं कधी झालं नसेल एवढं मोठं रक्तदान महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलं. अनेक सेवाभावी कार्यक्रम झाले, परंतु आज संदीपजी आपण आपल्या सगळ्या सहकार्यांनी ही बैलगाडा स्पर्धा स्पर्धा आयोजित केलेली आहे. मला वाटतं पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं बक्षीस या बैलगाडा स्पर्धेच्या निमित्तानं आपण लावलेलं आहे. आपलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं असलेलं प्रेम आणि त्यासोबत मुख्यमंत्री महोदयांचं आपल्यावर असलेलं प्रेम या दोन्ही गोष्टी या ठिकाणी अधोरेखित होतात. मला माहिती आहे खूप संघर्षातनं संदीप <clears throat> गिट्टे पाटलांनी एक आपलं असं स्वतःचं विश्व निर्माण केलं. भारतीय जनता पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करायला लागल्यापासून या भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यक्रमामध्ये मोलाचं योगदान दिलं आणि ते देत असताना पक्षाचा कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी असतो त्या त्या ठिकाणी इव्हेंट मॅनेजर म्हणून कायम भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम संदीपजी आपल्या माध्यमातून होतं, आपल्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून होतं. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की आपण आपल्या नेत्यावर एवढं प्रेम करता आणि या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण विविध उपक्रम या ठिकाणी केले. पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटप करण्याचा निर्णय आपण घेतला आणि गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना या माध्यमातून मदत होईल असं काम आपल्या हातून आपण करताय. त्यासोबत अनेक उपक्रम राबवत असताना आज ही बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याही स्पर्धेला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. मला आठवतं काही दिवसापूर्वी आपण आपल्या गावच्या कुठला बीर बाबा हजरत सात सय्यद या देवस्थानसाठी आपण अहिल्याबाई होळकर तीर्थक्षेत्र योजनेतून ही योजना मंजूर व्हावी, याला पैसे मिळावेत अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी त्यासाठी पाठपुरावा करत होते आणि या योजनेला आपण जवळजवळ चार कोटी नऊ लाख रुपयाच्या योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि आता हे देवस्थान सुंदर असं या ठिकाणी होईल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. सुदैवानं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे, सोलापूरचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. आपण बघितलं, नुकतंच सोलापूर जिल्ह्यामध्ये विठुरायाची पालखीचा सोहळा पार पडला आणि ना भूतो ना भविष्यती असा सोहळा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी मिळून केला आणि त्या सोहळ्यामध्ये ज्या ज्या नवनवीन संकल्पना राबवण्यात आल्या त्यामध्ये संदीप पाटले पाटील आपला सगळ्यात महत्त्वाचं योगदान आपलंही त्या निमित्तानं होतं. अख्ख्या राज्यानं मुख्यमंत्री महोदयांनी वारकरी महोदया वारकरी वर्गानं त्याचं मनापासून कौतुक केलं. म्हणून मी आपणाला या निमित्तानं एवढंच सांगेन, मगाच आल्यापासून गाडीत काही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बसले, आता इथं आल्यापासून मागं व्हॅनिटी व्हॅनमध्ये काही लोक भारतीय जनता पक्षाची आली आणि आता स्टेजवर बसल्यापासून सगळेजण सांगतायत, भाऊ आता आमदार आपला नाही, इथं आमच्याकडे काहीच नाही, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद मिळेल अशा पद्धतीचं काम आपण करावं ही भूमिका आपण मांडली. मी आपणाला एवढंच सांगेन, आमदार कुठल्या पक्षाचा माहिती नाही, बाकी कोण नेता आहे माहिती नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे सरकार ताकद देईल, ग्रामविकास खातं आपल्या पाठीशी उभं राहील अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो. आणि सुदैवानं ग्रामीण भागातले आपण सगळे आहोत, दुष्काळी भागातले आपण सगळेजण आहोत. आता दुष्काळ संपत चाललाय, आपण या भागात आता काम करतोय. मी एवढाच शब्द आपणा सगळ्यांना देईन की आता आपल्या सगळ्यांना न्याय देत असताना ग्रामविकास खातं आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहील आणि जे जे काम ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपल्यासाठी करता येईल तो करण्याचा शब्द या निमित्तानं देतो. मी पुन्हा एकदा संदीप दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि ही जिजामाता बैलगाडा शर्यत संघाला मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी या उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण करून दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खूप खूप.
आता बैलगाडा शर्यत संघ असेल यांनी प्रचंड मेहनत घेऊन ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि खास करून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतलेल्या स्पर्धेला प्रचंड मोठ्या उत- उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घेतलेल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
एक मिनिट.
या ठिकाणी राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे यांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी ह्या बैलगाडी शर्यतीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या शर्यतीचं उद्घाटन सकाळी आमच्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या हस्ते झालं. त्यानंतर आदत, दुसरा दुसरा, बगट असे राऊंड झालेले आहेत. आणि आता महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्राचा राजा कोण आहे तर देवाभाऊ. महाराष्ट्राचा राजा देवाभाऊ केसरी हा किताब कोण पटकवणार याचं कुतूहल थोड्याच वेळात संपणार आहे. आणि या समारोप प्रसंगी उपस्थित असणारे राज्याचे लोकप्रिय असे सन्माननीय ग्रामीण विकास मंत्री महोदय जयभाऊ, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे, आता सकाळी कार्यक्रम झालेला आहे त्यामुळे पुन्हा पुन्हा नावं सगळ्यांची घेणार नाही, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, राजमाता बैलगाडी शर्यत संघ जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाची बंदी उठल्यानंतर या राज्यातली पहिली बैलगाडी शर्यत भाऊ याच मैदानावरती पार पडली चार जानेवारी दोन हजार बावीस साली. आणि त्यावेळेला खरोखर सर्व बैलगाड्यांना शर्यतीतल्या शर्यत शौकीनांना एक शिस्त लागावी आणि त्यांचं संघटन व्हावं म्हणून त्या ठिकाणी एका संघटनेची स्थापना झाली, राजमाता बैलगाडी शर्यत संघाची. आणि तेव्हापासून या मैदानावरती ह्या दरवर्षी बैलगाडी शर्यती आयोजित केल्या जातात. शासन दप्तरी गेल्या चौऱ्याहत्तर वर्षापासून नोंद असलेली शासना दप्तरी सर्वात जुनी शर्यत म्हटलं तर ही शर्यत आहे. दरवर्षी नागपंचमीला बैलगाडी शर्यतीचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. <coughs> आपल्याला सर्वांना माहीत आहे, आपला मानखटाव असेल, तासगाव कवठेमंकाळ असेल, आटपाडी असेल, जत असेल, हा खिलार जनावरांसाठी पशुधनाच्या संगोपनासाठी सगळ्यात चांगला बेल्ट असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण ज्याला माणदेश असं संबोधतं. आणि एक मोठ्या प्रमाणात शर्यत शौकीन जे आहेत हे ह्या पट्ट्यामध्ये आहेत, कारण खिलार जी प्रजाती आहे ही ह्या शर्यतीसाठी चांगल्या पद्धतीनं पळण्यासाठीचं पशुधन म्हणून संपूर्ण राज्यभरामध्ये ओळखलं जातं. आपण या कार्यक्रमामध्ये आज उपस्थित राहिलात त्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं तसेच राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं प्रथमतः मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या प्रसंगी आम्हाला एवढंच सांगायचं आहे, विशेष आभार म्हणजे आपण फक्त जवळजवळ एक आठवड्यापूर्वीच फक्त एका फोनवरती भाऊनी आमच्या सात सय्यद पीर साहेब जे नांगोळे गावचं ग्रामदैवत आहे, तर तीर्थक्षेत्र ब दर्जामधून चार कोटी नऊ लाख रुपये हे या ठिकाणी अहिल्यादेवी पर्यटन विकास योजनेअंतर्गत मंजूर करून दिले. म्हणजे त्या ठिकाणी भाऊंना स्वप्नात सुद्धा वाटलं नसल की काही दिवसानंतर आपल्याला या गावामध्ये जायचं आहे आणि गावातल्या ग्रामस्थांच्या बरोबर संवाद साधायचा आहे. अशा प्रकारची कुठली किंवा आभाराची पण कुठली अपेक्षा न ठेवता भाऊनी त्या ठिकाणी सढळ हाताने निधी जो आहे तो आमच्या ग्रामपंचायतीला उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, त्यानंतर ग्रामस्थ, सर्व नागरिक देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपणास माहीत आहे की देवाभाऊंनी सांगितलं होतं कुठेही डिजिटल लावायचे नाहीत, फ्लेक्स लावायचे नाहीत, पेपरला जाहिरात द्यायची नाही. परंतु देवाभाऊंच्या वरती असणारं आमचं प्रेम आणि मग देवाभाऊंचा फ्लेक्स लावायचा तर कसा लावायचा, म्हणून मग आम्ही एक आयडिया काढली की बैलगाडीच्या शर्यती भरूया आणि मग सगळीकडं शर्यतीचे पोस्टर लावायचे, म्हणजे आपोआप देवाभाऊंचा पोस्टर आम्हाला लावायला मिळतोय आणि मग वाढदिवसाचा त्याच्यावर उल्लेख करता येतोय, पेपरला पण जाहिरात देता येत्या. पण देवाभाऊंचा शब्द मोडायचा कसा? त्यांनी तर सांगितलं होतं की मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करा, मग पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा धनादेश आपणास माहीत आहे आपल्या पुढाकाराने त्या ठिकाणी विठ्ठल मंदिरात आपण देवाभाऊंना सुपूर्द केला. त्याच्यानंतर एक सामाजिक दायित्व देखील आपलं असलं पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी तालुक्याचा जो पट आहे तो पट आहे अकरा हजार. तर मराठी, हिंदी आणि या सगळं असं चाललेलं असताना मराठी शाळेमध्ये मुलांना जास्तीत जास्त अट्रॅक्शन व्हावं, शालेय साहित्यापासून मुलं वंचित राहू नयेत म्हणून एका मुलाला पाच वह्या अशा पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप आपण या ठिकाणी करतो आहोत. त्यातलं प्रातिनिधिक वाटप आपल्या शुभ हस्ते आपण थोड्या वेळात करणार आहोत. अशा पद्धतीनं विविध उपक्रमाने आपण या ठिकाणी साजरा करतोय. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर गेल्या काही दिवसामध्ये एक वेगळ्या प्रकारचं असं चर्चा होतं की भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये कितपत वाढेल अशा प्रकारे शंका उपस्थित केल्या जात होत्या. मात्र सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त सदस्यता नोंदणी ही ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे. चौऱ्याहत्तर हजार इतकी सदस्य नोंदणी जी झालेली आहे ती भारतीय जनता पार्टीत झालेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये ज्या पद्धतीने योजना राबवल्या जातात तर त्या सगळ्या योजना ग्रामीण विकास खात्याच्या अंतर्गत राबवल्या जातात. त्यामुळं भाऊ, आमचं म्हणणं असं आहे की तुमचं सोलापूर जिल्ह्यावरती विशेष लक्ष आहे, सातारा जिल्ह्यावरती आहेतच आहे. भाऊना वेळ झाला म्हणजे काय, मी बघितलंय बोराटवाडीमध्ये जाऊन भाऊ सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायच्या अगोदर त्या ठिकाणी एवढे जनता दरबार भरलेला असतो, भाऊना त्या ठिकाणी डोकं वर काढायलाच वेळ नसतो. परंतु भाऊचं सिस्टम आहे, काम दिलं, हातात कागद दिला, दुसऱ्या मिनिटाला त्याच्यावर ॲक्शन झालेली असते आणि ते पुढं काम गेलेलं असतं. त्यामुळं भाऊ आपल्याला माहीत आहे, मी पुसेगावच्या जत्रेमध्ये आपण एकदा सेवागिरी देवस्थानला रुग्णवाहिका त्या ठिकाणी सुपूर्द केली, तेव्हापासून भाऊंच्या कामाची टोटल ओव्हरऑल कार्यपद्धती मी पाहतो. आता सातारा जिल्ह्याच्या बरोबर आपलं सोलापूर जिल्ह्यावर लक्ष आहे, सांगली जिल्ह्यातल्या आता काही मतदारसंघावर लक्ष दिलंय, परंतु तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघावरती देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आमचं इथलं संघटन जे आहे ते चांगल्या पद्धतीनं वाढतंय. आम्हाला सक्षम असे सगळे पदाधिकारी, नवीन मंडल अध्यक्ष आहेत आमचे स्वप्नील भाई आहेत, उदयभाऊ आहेत. लवकरच आता आम्ही दोन्ही तालुक्यामध्ये संपर्क कार्यालय चालू करणार आहोत आणि नागरिकांचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील अशा पद्धतीनं यंत्रणा त्या ठिकाणी राबवणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीमध्ये स्वबळावर लढण्याच्या दृष्टिकोनातून सगळी तयारी आम्ही सुप्तपणाने केलेली आहे. सगळे जिल्हा परिषद गट असतील, नगरपालिकातले वार्ड असतील, उमेदवार आम्ही चिन्हित केलेत. आता उमेदवार वेगवेगळ्या पक्षात आहेत, काही अडचण नाही, परंतु ज्यावेळी निवडणूक लागणार आहे ते कमळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. अशा पद्धतीनं हे संघटन जे आहे ते वाढतं आहे. त्याचा जो उत्साह आहे तो उत्साह आपण नागरिकांच्या मध्ये पाहू शकतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आपण देवाभाऊंचा वाढदिवस साजरा केला, दहीहंडीचा उत्सव असेल, त्यानंतर वेगवेगळे उत्सव जे आहेत ते साजरे करणार आहोत, वेगवेगळे सामाजिक उपक्रम जे आहेत ते उपक्रम आपण राबवणार आहोत. या ठिकाणी आपल्याला परत पुढं पंढरपूरला देखील त्या ठिकाणी जायचं आहे. तर त्या अगोदर मला अशी विनंती आहे, आमचे गट शिक्षण अधिकारी महोदय, त्यानंतर या ठिकाणी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी देखील आहेत, आपले गट विकास अधिकारी महोदय देखील आहेत, तर आणि विद्यार्थी दहा विद्यार्थी आपण हे वह्या ज्या आहेत त्या वह्या भाऊंच्या हस्ते स्वीकाराव्यात. जे देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी आपण वह्यांचं वाटप केलेलं आहे.
या ठिकाणी
आपल्याला सगळ्यांना विनंती की आपण या ठिकाणी वह्या ज्या आहेत त्या स्वीकाराव्यात.
पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आबांनी विडा उचलला आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेतील गरीब कुटुंबातील या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी वही वाटप सोहळा मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्राचा अभिमान, तरुणांचा स्वाभिमान, प्रत्येक क्षण जनसेवेसाठी, प्रत्येक क्षण विकासासाठी कुशल नेतृत्व, निस्वार्थी कर्तृत्व आणि लोकांच्या मनातील राजा माणूस सन्माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे साहेबांच्या शुभ हस्ते एकदा जोरदार टाळ्यामध्ये या विद्यार्थ्यांचा आणि मंत्री महोदयांचा आपण या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करावं.
धन्यवाद भाऊ. यानंतर आमच्या ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी सन्माननीय धनश्री पोळ मॅडम यांना देखील राज्यपाल महोदयांच्या हस्ते त्या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न झाला, त्यांचा नंबर आला, तर त्यांचं देखील अभिनंदन आपण राजमाता बैलगाडी शर्यत संघाच्या वतीनं भाऊंच्या हस्ते करत होतो.
या ठिकाणी
धनश्री पोळ मॅडम ग्रामपंचायतीच्या
ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी सन्माननीय पोळ मॅडमांचा सन्मान सोहळा मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. ग्रामविकास महाराष्ट्र राज्य मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मान खटाव विधानसभा मतदारसंघातील एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन खऱ्या अर्थाने जनतेची सेवा आणि जनतेचं हित आणि जनतेचं दर्शन घडवून सर्वसामान्य जनतेला आधार देणारे आधार वड असणारे नेतृत्व मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी पोळ मॅडमांचा सन्मान आणि सत्कार सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मॅडमांचा सन्मान या ठिकाणी आबांच्या आणि मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. सन्माननीय श्रीमान स्वार्थी समाजकारण अशी जगण्याची रीत असणार लोकनेते समाजसेवक विनम्रता
आणि राकेश भैया जनरल लगेच झोपून घ्या, भाऊंना पुढे कार्यक्रम.